नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर डोकं अशी का खाजवते? तर बघा सोनू कसा आ आ करतो, बेडशीट पूर्ण खराब केली डोकं. हां, दोघं पण खेळायला लागलेत ना. आणि कंगी करून घेते. आज तुम्हाला म्हणजे जायचं नव्हतं, जावई बापू म्हणते सारखं सारखं घरात बसून काय करतेस, चल बाहेर म्हणून सांगायला लागले. तर चला थोडंसं बाहेर फिरून येऊया. पडदा लावलाय असा. जावई बापू म्हणले तुला कामं करायला मदत करतो, पण चला आता बाहेर. तर मी म्हटलं चला ठीक आहे जाऊया. तर आता मी कपडे चेंज करून घेते, नॉर्मलच काढते, कारण आपलं अजून काय थंडीचे आता सगळी कप कपडे पॅकिंग होणार आणि गरमीचे निघणार. बघा बघा दुसरी घालायला घेतली पॅन्टा. तर त्यासाठी गायू हा फोल्ड कर रहा हूँ, बघितलं का फोल्ड करते, केस अशी ओढून ओढून काढते. बघा मी रेडी होते, ठीक आहे. चला आपण जाऊया फटाफट. म्हणजे कुठं जाणार आहे नक्कीच बघा. सोनू पिलू कुठं चालले ते एक मिनिट, कॅमेरा कॅमेरा साफ केला आहे. हो का किशाला बघा, किशा खूप दिवसांनी चाललेला आहे. आणि बसले मी येऊन इकडं. ही नवीनच नाला आहे, नाही तर नाला समजताला नाही. आणि रोड आहे, दुकान आहे इथं, विमान बघा, सोनू पिलू बघा. कॅमेऱ्याला काय झालंय, लांबचं दिसेना. हे बघा सोनू बॅक करून दाखवते. तरी बघा सोनू पिलू गायू कशी उड्या मारून खेळते. संध्याकाळचा टाइम आहे. बघा दुकान आहे इथं, हे ब्लॉक आहे तिकडं बसलेले पंडित राज बसलेत आमचे. सोनी किशा ते भाऊ आज किशाला आणले. किशा आला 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 आला, किती खुश आहे बघा. डान्स बघा डान्स. तिकडच्या साईडला चांगलं दिसतंय, तिकडं उजेड पडतंय ना. हा ते बघा सोनू पिलू चाललेले आहेत. तिसऱ्या पप्पा बसले तिकडच्या साईडला, आम्ही बसले इकडं. दुकान आहे इथं, इथून दूध नेतो बघा आम्ही, मदर डेअरी. तर सोनू पिलू असे बसलेत. आईला पप्पा म्हणते चालवत आणा चालवत, ती खेळत नाही काही नाही. बघा त्याला लांब आणले पळतंय कसं. ए उसको छोड़ दे, छोड़ दे उसको, अरे उसको अकेले को खेलने दे. लय दिवसात आले बघा बघा. लाल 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 बघितलं
चलो चलो.
कसं करतोय.
पळतंय बघ, कपडे बघा, कपडे मोडून घेतले.
ये क्या? मैं दीदी हूँ.
है दीदी है, तू दीदी है.
अरे, उसका टी-शर्ट कोई नीचे करो बहुत.
हाँ, कोई नहीं, उसको स्टाइल है वो. वो देखो, ती स्वतः करती.
हाँ, कर लिया. ला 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 ला, चलो उंगली पकड़ के चलते हैं पप्पा की.
तर आता आम्ही फिरायला इथंच पडलेली आडवी पहिला अशी कपडे झोपलेली.
जाते हैं.
तर जावे बापू फोन केले तुमच्या खालून, म्हणले की जयू गायूला घेऊन ये. सोनून पिलूला घेऊन गेले होते पुस्तक आणायला. तिथनं आलो माघारी आम्ही. तिथं बसायचं विमान तिथं तिथंच येईन. अरे, पार्क उस दिन आए थे पापा के साथ. हाँ. किसरा बघा, हे बघा, किसऱ्या कसं चाललंय बघा. पॅन्ट कसं वर. किशा, ए किशा, हे बघा. जाओ जाओ, खेलो जाओ. हम्म. फिरायला चांगलं आहे की इकडं. किसरा चाललाय बघा.
ऐसे ऐसे किया ना तो पपी बहुत सारे भाग के आ रहे थे. गायत्री ने देखा बहुत सारे पपी.
<laughs> तुम्हारा मित्र है वो. बघ किशा किती खुश आहे. जाओ जाओ, उधर उधर खेलो, जाओ जाओ.
ए, मिट्टी में मत लेके.
जाओ, मिट्टी में मत लाओ, जाओ जाओ. रखना, गाडी येते. हम्म, खेल के आओ, जाओ. इकडं चांगलं आहे की सायकल वगैरे, सायकलिंग वगैरे करायला. मुली सायकलिंग करायला लागले, ते खेळायला लागले. कुठं?
त्या तिकडे.